नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना शिवजयंतीच्या भगव्या शुभेच्छा. आजचा दिवस शिवजयंतीचा आणि आलिमघर गावाचा जल्लोष, आलिमघर गावाचा उत्सव आज एकदम धमाकेदार होणार आहे. त्याची अख्खी तुम्हाला श- म्हणजे पहिलेपासून ते शेवटपर्यंत ब्लॉग बघा, तुम्हाला समजेल का आलिमघर गावात शिवजयंतीचा उत्सव कवरा जोरदार साजरा केला जाते. बरोबर. तर आता आपण सध्या आलो आपले जरीमरी आईचे मंदिरान. सगळ्यात पहिला हार नारळ मानपुरा करायला. तर चला, ते मोठं हार घाल. तर चला मंडळी, आता जाऊ आपण आलिमघर गावाचे गावदेवाजवळ. तुम्हाला घेऊन जाता दर्शनासाठी. आलिमघर गावाचा गावदेव, देवांचा देव गावदेव. अगरबत्ती त्या ठेवल्या है ना. तुम्हाला आणशे डायरेक्ट मुंब्रादेवीचा दर्शन देत आहो आमच्या गावदेवाजवळच्या. बघा, हे बघा, अंशा मुंब्रादेवीचा दर्शन तुम्हाला देत आहो. ओरिशा पंधरा मिनिटांत तुम्ही डायरेक्ट पोचू शकता. हे बघा, अजून जवळ देत आहो मुंब्रादेवी दर्शन. यो आमचा गावदेव. तर आता आपण गावदेवाचं दर्शन घेतले, आता जाऊ आपण खंडोबा देवाच्या आणि वेताल देवाच्या. चला, तुम्हाला पण दोन्ही देवांचं दर्शन देतो. वेताल देव, वेताल देव, खंडोबा मंदिर, अलिमगर गाव. लवकर लवकर दर्शन घ्या, तुम्हाला डायरेक्ट घरबसल्या दर्शन होणार आहे.
कोंढाण्याच्या पायथ्याला येताच तानाजीने आपला वेश बदलला.
आपुलकी प्रतिष्ठान आलिमघर आयोजित शिवजयंती उत्सव दोन हजार पंचवीस. ही बघा, महाराजांची पालखी रेडी झाली. तो बॅनर पण रेडी झाला आणि सगळं झेंडा रेडी झालं. डायरेक्ट आता आपण तयारी करायला जाऊ ड्रेसिंगची, म्हणजे महाराजांची वेशभूषा, मावल्यांची वेशभूषा. डायरेक्ट जाऊ आपण पालखीन. हे बघा, आमचं मावलं तयार होताना आली. पटापट तयारी करा, पटापट.
मी यो शेरसिंग
यो, हे शेरसिंग, हे बघा, मुंबरेशा माणूस आले.
हा, तुला समजायला नको ग.
मुंबऱ्याशा किंग.
हे बघ, निलजन पाटील.
उमरेसाठी बोलत नाही काही ना, कोणाला बोलते याची बोलू नको. कोण आहे तो?
जाताना ते जेवून जा ग भावा.
चला, तयारीला लागू ना, शिवजयंती गाजवू. आपला इकडे बघा, छत्रपती शिवरायांचा मावला दक्षू पाटील. पटापट तयारी करा रे तुम्ही.
नाही, आज नाही.
हे हे बच्चू, तुझे बांधते का?
हो, नाही ना.
आ ए साला, ड्रेसिंग करायसाठी काय काय करायला लागते आमचं आम्हालाच माहीत आहे, तर तुम्ही बघू शकता.
पाटील.
हे बघा कवरी मेहनत. ही पट्टा तुझा आहे, हे दे इकडं.
तुम्ही काय कसा बोललेला या?
हे इकडं. हा, बस.
मला पट्टा.
हे कसा बनले रे?
चाय गेला जमते. हे दक्षू त्यांना नाही वरती कर त्याचे. असं ताण कर मस्त पैकी.
सांग.
अरे दक्षू घे ना पटकन, कवरा टाइम लागेल तुला बी.
माझे ओमकार आहे. तुझ्या होमच कर तुझे.
ए दक्षू नको.
नाही नाही, हे ओमकार स्वस्तिक करते नाही ते.
बॅगेने वाकरा कर लाटे.
You class.
ये माझे
अंड्या.
माझ्या घेतला करा का?
आयुष.
थांब, बालाजी माझा बालाजी तो चप्पल घाला जाऊ सोडते ना.
चप्पल पण काय घालून तू? हाईटनुसार राहा. माझं पुरं पुरं इथे एक रेस बनवू.
ये चल. सांग रे याला चिन्या. ओरिजिनल डायरेक्ट ती.
घे घे पटापट घे, पटापट घे आता.
चिन्या बस जे सगळ्यांना काय देते बंद कर ना पक्की मोठी व्हिडिओ ना. ए आणल्या ठेव.
या चालत या, या चालत या चालत, चल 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 चल, ये चला चला.